निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या माळकोटावासियांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या गावी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण आणि भोकर विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून मी तिरुपती बाबूराव कदम कोंडेकर आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. वेळ झालेला आहे, मी तुमच्या सगळ्याची खरं तर आधीच दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाला तुम्ही 7 वाजल्यापासून सगळेजण इथं थांबलात. आम्ही खूप धावत पळत आलो, पण तरी आम्हाला यायला वेळ झाला. तुमच्यासारखंच एवढं सगळ्याचा जिव्हाळा प्रेम सगळ्या गावात मिळतोय, पण तरी उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची माफी मागतो. आणि आज माळकोट्यामध्ये आल्याच्या नंतर ही प्रचाराची निवडणूक प्रचाराची सभा म्हणून काय वाटच नाही आली, ही आपल्या विजयाची सभा वाटायली. आणि इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनात एक भावना आहे की आज पप्पू कोंडेकर उमेदवार म्हणजे या माळकोट्यामधला प्रत्येक जण उमेदवार आहे. आणि मी आमदार झालो, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने जर झालो तर या माळकोट्यामधला प्रत्येक जण आमदार होणार आहे. आणि एवढं प्रेम मी माझ्या आयुष्यात कधीच अनुभवलं नाही. आयुष्यात जे काही काम केलं इमाने एतबारे केलं आणि त्याचं फळ ईश्वर एवढ्या चांगल्या रूपाने देईल. आज तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं विजय तर आपला होईलच, याच्यात काही शंका नाही. पण कमी जास्त जरी काय झालं तरी अजिबात मनाला वाईट वाटणार नाही, कारण माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्याला एवढं सगळं तुम्ही प्रेम द्यायला हे मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक आहे, सर्वसामान्य विरुद्ध प्रस्थापित अशी निवडणूक आहे, इमानदार विरुद्ध गद्दार अशी निवडणूक आहे आणि प्रामाणिक विरुद्ध भ्रष्टाचारी अशी निवडणूक आहे. मी माझ्या वयाची 20 वर्षे मला जी उमेदवारी पक्षाने दिली, मी माझ्या वयाचे 20 वर्षे पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून इमान एतबारे काम केलं. सर्वसामान्य कोणी कधी जरी अडचणीला हाक मारली तर प्रामाणिकपणाने जेवढं माझ्याच्यानं होते तेवढं सोडवण्याचा इमानदारीनं प्रयत्न केला आणि पक्षाने देखील त्याची दखल घेतली आणि आज या ठिकाणी उमेदवारी दिली. पण उमेदवारी त्यामुळेच दिली की या मारुतीरायाने त्याला दुर्बुद्धी दिली, ते भाजपमध्ये गेले म्हणून आपल्यासारख्याचा नंबर लागला.
नाहीतर याच्या जरी काँग्रेसमध्ये असले तर आम्ही सगळेजण कदाचित त्याचाच प्रचार करायला आलो असतो. पण कसं असते, नियतीचा खेळ एकदम म्हणजे निराळा असते. पूर्ण हयातभर आपल्या भागातल्या, मी एकटाच म्हणून नाही, आपल्या भागातल्या एकाही सर्वसामान्य प्रस्थापिताला या भागातल्या कोणालाच यायना आजपर्यंत मोठं होऊ दिलं नाही. कोणी जरा अशी एक एक उंची राहते, जरा असे त्या तिथपर्यंत गेले की त्याचे पाय कापायचे, खाली आणायचे. असे कित्येक उदाहरणं आपल्या भागात आहेत. पण हे ते म्हणतात की नाही, एकदा घडा भरला की ते उलटते, तसं आता हे घडा भरलेला आहे आणि ते उलटायला लागलेला आहे. या मतदारसंघामध्ये खरं तर विकास पुरुष म्हणून सगळ्या वल्गना या सगळ्या महाराष्ट्रात झाल्या, पण दुर्दैवानं एवढी सगळ्या संधी दिल्याच्या नंतरही शंकरराव चव्हाण साहेब राज्याचे मुख्यमंत्री दोनदा राहिले, केंद्रीय मंत्री राहिले, त्याचे चिरंजीव अशोकराव चव्हाण राज्याचे दोनदा मुख्यमंत्री राहिले, वेगवेगळे मंत्रिपद त्यांनी उपभोगले, त्यांच्या पत्नीला देखील आमदार केलं. त्यानंतर आता घरी हे नवरा बायकून दोन पोरीच होता, आता घरी दुसरे कोणी नाही, हे जरा शाळेत शिकायला तिथं होत्या कॉलेजला काय की म्हणून ते पुतण्याला आणलं, पुतण्याला कारखान्याचं चेअरमन केलं. चेअरमनच आहे ते, व्हाईस चेअरमन नावाला आहे, पण सगळे अधिकार त्याच्याकडेच आहे. एवढं सगळं तुम्हाला जर सत्तेचा मोह असेल, 10 वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल, BR Kadam साहेबाला उमेदवारी दिल्लीहून आली होती, त्याला जबरीनं तिथं बसिल्या गेलं, सगळीकडून दबाव आणल्या गेला, बॉन्डवर लिहून घेतल्या गेलं की नाही बाबा माझी तब्येत बरोबर नाही, मी ICU मध्ये ॲडमिट आहो. ते टनटन फिरू लागलं BR काका, मात्र त्याला ICUत ॲडमिट आहे म्हणून सांगितलं. तर या सगळ्या गोष्टी झाल्या. इतक्या वर्षाच्या नंतर पहिल्यांदा आपल्याला या मतदारसंघाला, आपल्या भागाला, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला तुम्हाला कधीही हाक मारली तर इतर अर्ध्या घंट्यात हजर होणाऱ्या माणसाला, तुम्हाला कधी कामाला काही काम पडलं तर आपलं मनगटही बारीक आहे, मनगट काय मोठं नाही, कधी मनगटाला धरून काम सांगू शकणाऱ्या माणसाला, मी 55 किलो, आता त्याच्या इलेक्शनमध्ये अजून त्याच्या 2-3 किलो कमीच झाला. आता आता उचलून आणलं ते ना काहीच वाटलं नाही म्हणजे मला. तर अशा साध्या माणसाला पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मी या ठिकाणी खरं तर आता हे तुम्हाला एवढं सांगतो, 20 तारखेला मतदान आहे, घडी आहे टाइम आहे की 20 तारखेला मतदान आहे आणि या मतदानामध्ये ज्या कुटुंबानं आयुष्य या तालुक्याच्या या मतदारसंघाचं आजपर्यंत नेतृत्व केलं, खरं तर आज हे काय आम्ही पक्षात त्याच्यासोबत होतो, टीका करायचा विषय नाही, कारण आज बाजूला गेले म्हणून टीका करणं असा काही विषय नाही. आम्ही जेव्हापर्यंत होतो या मतदारसंघात आम्ही दरवेळेस निवडणूक लागली की प्रत्येक निवडणुकीला जायचं आणि सांगायचं शंकरराव चव्हाण साहेबांना पाणी आणलं, शंकरराव चव्हाण साहेबांना पाणी आणलं. शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावावर आजवर आम्ही मतं मागले, पण त्याचे चिरंजीव अशोकराव चव्हाण हे सुद्धा मुख्यमंत्री होते, याने पूर्ण जवळपास 30-40 वर्ष पदावर राहिले. बापाच्या कर्तृत्वावर पोरग एकदा त्या ठिकाणी निवडून येईल, दोनदा निवडून येईल, पण बापाच्या कर्तृत्वाच्या नंतर पोराचे काहीतरी कर्तृत्व राहावं लागते. आपल्या भागात एकही नवीन उद्योग या 20, 30, 40 वर्षात आला नाही. सिंचनाची व्यवस्था आपल्या तालुक्यात आहे ती शंकरराव चव्हाणने केली त्याच्यात, आणि ते काँग्रेसमुळे केली, ते काय भाजप बीजेपमुळे केली नाही. त्यानं पूर्ण हयातभर काँग्रेसभर राहिले, शेवटचा श्वास काँग्रेसमध्ये घेतला. पण एवढ्या सगळं दिल्याच्या नंतर देखील अशोकराव चव्हाण आणि बाप लेक मुख्यमंत्री असलेला पहिलं उदाहरण मला तर महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे. एवढं सगळं काँग्रेसनं दिलं आणि काँग्रेसला जेव्हा गरज होती, जेव्हा अडचणीचा काळ होता, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी हे ईडी फीडी हे काहीच भानगड नव्हती. हे उगा आपल्या सगळ्याला काहीतरी सहानुभूती मिळावं म्हणून या सांगायच्या गोष्टी आहेत. ईडी जरी असेल तर ईडी आमच्यासारख्याला का लागणार बुवा, आम्ही काय कोणतं, तुम्ही जर साफ राहिल्या मनानं, चारित्र्य जर नीट असेल तर विनाकारण कोण बरं एक भानगड नाही. आम्ही ऐकले कारखान्याची वेगळीच आहे, पुण्याच्या जमिनीची वेगळीच आहे, आदर्श घोटाळ्याची वेगळीच आहे, अजून ते बांधकाम मंत्री असताना त्याची काहीतरी वेगळीच आहे. एखाद्या वेळेस माणसाची चूक होऊ शकते, पण जिथं जाईल तिथं सगळ्या भानगडीच आहे. तर हे एवढं सगळं काँग्रेसने दिलेलं असताना सुद्धा सोडलं, पक्ष सोडल्यावर काय म्हणले की काँग्रेस पक्षात मी भाजप काँग्रेस पक्षाच्या भाजपच्या त्रासामुळे नाही तर काँग्रेसच्या जाचामुळे सोडलं. काँग्रेसने जर एवढं सगळं देऊन तुम्हाला काँग्रेसचा त्रास वाटत असेल तर मी मागे म्हणलं असा त्रास इथं काँग्रेसच्या सगळ्याच कार्यकर्त्याला व्हावं, ईश्वरचरणी प्रार्थना आहे. इतकं तुम्हाला वैभव दिल्याच्या नंतर पक्ष सोडता आणि दुसरं काहीतरी कारण सांगून जायचं होतं. हे सांगणाऱ्यांना मी तुम्हाला हे सांगू लागलो, ईडी पिढीची काही नव्हती, पण यायला काय वाटलं आता राय दिली देणाऱ्यांना, साहेब आता काँग्रेसचं काही खरं नाही म्हणले, एकच खासदार आहे राज्यामध्ये आणि आता उद्या लोकसभेला तर याची एकही जागा येत नाही, मोदी तर 5-25 वर्ष सुधरूच देत नाही म्हणले. आणि आता तुम्हाला वय झाले 67, 5 वर्षाला तुमचं वय 72 होते, तुम्हाला पोरीला राजकारणात आणायचं आणि काँग्रेसचं काही खरं नाही, काँग्रेसच्या याच्यावर नका, आपण भाजपमध्ये जाऊन राय दिली. काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीच्या आधी एकच खासदार होता, पण ते एक पायगुण म्हणा की काही म्हणा, हे गेले की 14 खासदार निवडून आले. आणि त्या भाजपची बिचाऱ्याची अशी वाट लागली की मी मागे त्या एका जागी म्हणलो, भाजपचे जे जुने माणसं आहेत ते सगळे बिचारे आता परेशान होतात. भाजपमध्ये बी आता तीन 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 गट पडलेले आहेत. भाजपमध्ये जे जुनी भाजप होती, शंकरराव आपल्या लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी साहेबांची जे भाजप होती ती भाजप म्हणजे भाजप बुजुर्ग होती. नंतर काही जण भाजपमध्ये गेले, प्रतापराव चिखलीकर सारखे, ती नंतर भाजपची भाजप बुजुर्गची दुसरी वस्ती झाली, भाजप खुर्द म्हणून झाली. आणि आता अशोक चव्हाण संघ काही जण गेले, आता हे सगळे नई आबादीवाले झाले. आता हे गेले तर गेले, तर दुसऱ्याला जुन्याला कटाळून बाहेर निघायची वेळ आली तर ते म्हणाले जुने भाजपवाले याची वेळ ते येऊ द्यायची बघतो म्हणाले. उद्या निवडणुकीला आज इथं आपण बसलो, काही जण इथे येऊ शकले नाही, त्याच्याही मनात नाही, जे अशोकराव संघ हिंडाले त्याच्याही मनात नाही हे निवडून यावं. पण आता काही नाराज नाईलाज आहे, मतदानातून तो दाखवणारच आहे. विषय संपत आलेला आहे, वेळ संपत आलेला आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की ज्या चळवळीत मी वाढलो, मी सर्वात आधी संभाजी ब्रिगेडचा शहराध्यक्ष होतो. धर्मनिरपेक्ष विचारधारा मानणारा मी कार्यकर्ता आहे. मराठा आरक्षणाच्या चळवळीत माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामाणिकपणाने सहभाग घेण्याचं मला त्या ठिकाणी सौभाग्य मिळालं. संतोष पाटील हे तुमच्या इथले या चळवळीत प्रामाणिकपणे काम करतात. आणि जेव्हा आरक्षणाचा लढा होता त्याच्यात मी भाग घेतला, पदाचा राजीनामा दिला आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं जर मला उद्या संधी मिळाली तर मराठा आरक्षणाबद्दल आवाज उठवणारा पहिला आमदार पप्पू कोंडेकर असेल हे त्या ठिकाणी. त्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला लोकसभेचे निवडणूक आहे, मतदान आहे. लोकसभेसाठी 2 मशीन राहणार आहेत. पहिल्या मशीनवर रवींद्र वसंतराव चव्हाण यांचा पंजा 1 नंबरला आहे, दुसऱ्या मशीनवर तिरु